आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सोप्या पद्धतीने श्रीखंड बनवणार आहोत. तर श्रीखंड बनवण्यासाठी मी इथे 800 ग्राम दही घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला एक वाटा घ्यायचा आहे आणि त्या वाट्यावरती एक चाळणी ठेवायची आहे आणि त्या चाळणीवरती एक कापड ठेवायचं आहे. रुमाल वगैरे घेऊ शकता तुम्ही. आणि त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये हा दही टाकून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला या दह्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता सर्व दही आपल्याला या रुमालमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला या रुमालीला बांधून ठेवायचं आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला ही रुमाल छान अशी बांधून ठेवायची आहे. आणि बघू शकता तुम्ही या दह्यातला पाणी निघायला लागलेलं आहे. छान असं घट्ट बांधून ठेवायचं आहे. 2 ते 3 तासासाठी बांधून ठेवायचं आहे. बघू शकता या प्रकारे 2-3 तासांसाठी असं बांधून कुठेतरी असं लटकवून ठेवायचं आहे. बघू शकता या प्रकारे असं, जेणेकरून याच्यातलं पाणी निघत राहणार. 3 तासानंतर बघू शकता मी हा या प्रकारे असं लटकवून ठेवलेली होती आणि आता बघू शकता या दह्यातला सर्व पाणी निघालेलं आहे. मी तुम्हाला खोलून दाखवते. बघू शकता या दह्यातला सर्व पाणी निघालेलं आहे आणि आता हा दही तयार झालेला आहे श्रीखंड बनवण्यासाठी. तर आता आपण हा दही एका वाट्यामध्ये काढून घेऊया. सर्व दही आपल्याला एका वाट्यामध्ये काढून घ्यायचं आहे. सर्व दही काढून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी इथे पिठी साखर घेतलेली आहे 1 वाटी. तर आपल्याला 1 वाटी ही पिठी साखर टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर विलायची पावडर टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं प्लेन होतपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे पुरण चाळणी असेल तर त्यामधून तुम्ही हा दही चालून पण घेऊ शकता, पण ही एक सोपी पद्धत आहे. या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान असं प्लेन झालेला आहे. मी तुम्हाला चमच्याने दाखवते. बघू शकता आता चमच्याने मी तुम्हाला फिरवून दाखवते किती असं छान प्लेन झालेला आहे हा दही. बघू शकता. आणि आता हा श्रीखंड तयार झालेला आहे. आता तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही इथे टाकू शकता. तर मी इथे फक्त बदाम टाकत आहे. तुमच्याकडे काजू, पिस्ता जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल, केसर वगैरे तुम्ही टाकू शकता. तर बघू शकता तयार झालेला आहे श्रीखंड. आता आपण हा श्रीखंड एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि बघू शकता किती भारी लुक आलेला आहे, किती छान असं प्लेन दही झालेलं आहे पूर्ण आणि परफेक्ट श्रीखंड झालेला आहे हा. तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि त्यानंतर सर्व करू शकता. 1 ते 2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही हा श्रीखंड सर्व करू शकता. बघू शकता मी आता इथे बदाम टाकून हा श्रीखंड छान असं सजवून घेतलेली आहे.
बदाम नसेल तरी चालेल, तुम्ही बदाम पण स्किप करू शकता. आणि तयार झालेला आहे श्रीखंड. बघू शकता किती भारी लुक आलेला आहे आणि तेवढंच खायला पण हा श्रीखंड खूपच चविष्ट लागतो. आणि मी खूप सोपी पद्धत सांगितलेली आहे श्रीखंड बनवण्याची, तर एकदा तरी या पद्धतीने श्रीखंड नक्की बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.